लोणंद येथील मंदिरांमध्ये होणाऱ्या चोऱ्यांचा पोलिसांनी 4 दिवसात छडा लावला असून यामध्ये चोरट्यांसह मुद्देमाल जप्त करण्यात लोणंद पोलिसांना यश आलेले आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. लोणंद शहरामध्ये गेले 4 दिवसांपूर्वी शहरातील श्री तुळजाभवानी मंदिर, महादेव मंदिर तसेच दत्त मंदिरामध्ये चोऱ्या झालेल्या होत्या. त्यामध्ये एक अर्धा किलो वजनाची श्री भवानी देवीची पितळी मूर्ती, एक अर्धा किलो वजनाचे तांब्याचे अभिषेक पात्र, एक अर्धा किलो वजनाचे पितळी त्रिशूल, एक 1.25 किलो वजनाचा पंचधातूचा भवानी माताचा मुकुट, एक गणपतीची पितळी मूर्ती व दानपेटीतील पैशांची चिल्लर असा एकूण 17,500 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. त्याबाबत लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. चोरीची घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज पाटील, DYSP Abhijit Patil यांच्या मार्गदर्शनाखाली लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर यांनी वेगवेगळ्या 2 टीम तयार करून चोरट्यांचा शोध घेण्याचे काम चालू केले. त्यामध्ये काल मध्यरात्री पोलीस शहरामध्ये पेट्रोलिंग व नाकाबंदी करत असताना एक व्यक्ती लोणंद शहरामध्ये मध्यरात्री मोटारसायकलसह संशयास्पदरित्या फिरताना आढळून आली. त्याला पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर व पोलीस कर्मचारी यांनी चौकशी केली असता त्याने सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्यानंतर त्याने आपले नाव सांगितले. रामदास विष्णू सानप, वय वर्ष 31, राहणार सावरगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, सध्या राहणार गजराजनगर, अहमदनगर, तालुका जिल्हा सातारा असे असल्याचे त्याने सांगितले. त्याला विश्वासात घेतल्यानंतर त्याने लोणंद शहरामध्ये वरील प्रमाणे मंदिराची चोरी केल्याचे कबूल केले.
दिनांक 12/3/2019 रोजी लोणंद शहरातील भवानी देवी मंदिर, महादेव मंदिर तसेच तुळजाभवानी मंदिर येथे अज्ञात व्यक्तीने मंदिरातील मुकुट, अर्धा किलो वजनाचा एक भवानी देवीची पितळी मूर्ती, अर्धा किलो वजनाचे तांब्याचे अभिषेक पात्र, तसेच एक पितळी त्रिशूळ, एक गणपतीची लहान मूर्ती व दानपेटीतील रक्कम यासह 3 मंदिरामध्ये घरफोडी चोरी करून गुन्हा केलेला होता. त्या सदर खबरवरून लोणंद पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा, मंदिर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही माननीय SP madam Satpute madam यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे ॲडिशनल SP Dheeraj Patil साहेब व फलटण उपविभागाचे पोलीस अधिकारी श्री अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही 2 ते 3 टीम तयार केल्या होत्या. आम्हाला आज लोणंद शहरामध्ये पेट्रोलिंग करताना एक संशयित इसम मिळून आला. त्याच्याकडे एक मोटरसायकल देखील आम्हाला मिळून आली. सदर संशयित इसमाला त्याचं नावगाव विचारलं असता त्याने आपले नाव रामदास विष्णू सानप, राहणार शिरूर, जिल्हा बीड असे सांगितले. सदर व्यक्तीकडे कसून चौकशी केली असता व त्याच्या हावभावावरून आम्हाला सदर मंदिर चोरी उघड झाली आहे. सदर मंदिर चोरीमध्ये आम्ही आरोपीकडून जो काही मुद्देमाल चोरी केलेला होता तो सर्वच्या सर्व मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. तसेच त्याच्याकडील जी मोटरसायकल आहे ती देखील चोरीची आहे. त्याबाबत देखील आमचा मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. या अशा कामगिरीबद्दल आमचे माननीय SP madam, additional SP sir व आमचे फलटण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी अभिनंदन केले आहे. तसेच लोणंदकरांनी देखील आमचे या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केलेले आहे. धन्यवाद.